हा अजगर साप आहे. अक्षर पटलेजी हे सर्पमित्र आहेत, त्यांनी आज अजगर पकडलेला आहे.
इकडे काय एक इंट्रोडक्शन सांगतो मी.
यांच्याविषयी थोडे विचारू. अक्षर पटलेजी, हा तुम्ही कुठून पकडून आणलेला आहे? कोणी बोलवलेला आहे?
साहेब, आपण आपला आमचा गुमाधावाडा ग्राममध्ये एक उदयटोला असा एक टोला आहे. आपण तिथं हा रॉक पायथन, याला असा इंग्रजीमध्ये अजगर म्हणतात आणि इंग्रजीमध्ये रॉक पायथन आणि मराठीमध्ये एक अजगर टाईपचा असा हा एक साप आहे.
हा. हा.
हा खूप मोठा बिग साईजचा साप असतो. याची लांबी 15 ते 20 फूट, हे 15 ते 20 फूटवर याची लांबी असते. बाकी आता एक हा छोटासा बेबी म्हणून एक आहे, तरी याची लांबी आता 3.5 ते 4 फूट लांबी आहे.
हा.
याच्या अगोदर मी 3 ते 4 दिवसा अगोदर एक 12 ते 15 फुटाच्या सापाला एक जीवनदान दिलं मी.
हो हो हो.
नागपंचमीच्या एका दिवसा अगोदर आपण याला जीवनदान दिलं.
ओके ओके. हा.
आपण हा बोदलकसा फॉरेस्टमध्ये तिथं रिलीज केलो.
हा हा.
तो आपण ग्राम गुमाधावाडामध्ये कमलनाथजी पटले यांच्या वावरात पकडलेला आहे.
हा हा. आणि हा आजचा कुठे पकडला?
हा आजच्या आपण उदयटोला, एक ग्राम गुमाधावाडाकडे उदयटोला म्हणून येते, आज आपण हा तिथं पकडलेला आहे.
हा. वा वा. याला तुमची ट्रेनिंग घेतली आहे तुम्ही याची ना?
हा, ट्रेनिंग घेतली आहे आमच्या म्हणजे फॉरेस्ट कडून एक ट्रेनिंग आहे, आपण ते घेतलेली आहे.
हा. बढिया. याला काय पैसे वगैरे मिळतात का मग त्याचे काही?
आता 10 लाख रुपये अनुदान आहे.
अरे वा, खूप छान.
म्हणजे समजा काही खतरा वगैरे झाला तर आपला एक जीवन विमा म्हणून होते.
हा. हा, खूप छान. हे साप पाहायला एवढी सारी गर्दी जमलेली आहे पहा. हा, खूप खूप धन्यवाद, खूप खूप धन्यवाद. Thank you.
हा, याला आपण हेडलेस करतो. हा गुमाधावाडाजवळ एक टोला आहे, आपण तिथं एका साप पकडलेला आहे. याला अंग्रेजीमध्ये रॉक पायथन, इंग्लिशमध्ये रॉक पायथन असे म्हणतात. याला मराठीमध्ये आपल्या इकडे कॉमन म्हणजे आपला एक अजगर साप, आपण याला रिलीज केलेला आहे. हा कमीत कमी 3.5 ते 4 फुटाचा साप आहे. आता आपण याला फॉरेस्टमध्ये म्हणजे बोदलकसा इथं जाऊन रिलीज करणार आहोत. तरी मग कुठं पण साप वगैरे दिसल्यास सर्प मित्रांना फोन वगैरे करा. हा, याला आपल्याकडे कॉमन चित्ती साप म्हणतात. हा, चित्ती साप हा प्रॉपरली हा अजगर आहे, तो खूप विषारी राहते. त्याच्यामध्ये वेनम जहर वगैरे जास्त राहते. नाही नाही नाही, नॉन वेनम अजगर आहे. फोटो देख सकते हो मेरे इसमें, इससे बड़ा साइज
तिथं झाला का मग गावा गेला गेला लागेल का आहे तुमचं माहित नाही.
चला मा काम रावाय तिकडे नको, तिकडे घेऊन जा तुम्ही आपल्या सोबतच.
याला कुठे घेऊन?
तिकडे ना तुम्ही आणखी माझ्या.